मित्रांनो नमस्कार. संक्रांतीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच आदल्या दिवशी नरखेडमध्ये गेल्या साठ वर्षापासून उलटा बाजार भरण्याची एक जुनी परंपरा नरखेडकर या ठिकाणी राबवत आहे. या बाजाराचं महत्त्व म्हणजेच काही वर्षाआधी या ठिकाणी आठवडी बाजार आणि गुजरी बाजार भरायचा या जयस्तंभ चौकाजवळील या रस्त्यावर, आणि या ठिकाणी जुना स बसस्टॉपसुद्धा या ठिकाणी आधी होता आणि रविवारी सर्वात जास्त या ठिकाणी गर्दी व्हायची, म्हणून आता या ठिकाणचा बसस्टॉप आणि हा बाजार हा या बाजाराची आणि बसस्टॉपची जागा ही हलवण्यात आलेली आहे. आणि तरी पण गेल्या साठ वर्षापासून ही परंपरा या नरखेडकर या ठिकाणी राबवत आहे. आणि आज संक्रांतीचा या ठिकाणी उद्या संक्रांती आहे आणि आज त्याच्या आदल्या दिवशी या ठिकाणी उलटा बाजार भरलेला आहे. आणि नरखेडकर या ठिकाणी हे म्हणतात की याला हेकोडा बाजारसुद्धा म्हणतात. तर पाहूया आज या बाजारामध्ये काय काय विकायला आलेलं आहे. चला, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सकाळचे अकरा वाजलेले आहे, या ठिकाणी दुकाने लागलेली आहे. याच जयस्तंभ चौकाजवळ हा बाजार दरवर्षीप्रमाणे यावर्षीही संक्रांतीच्या पहिल्या दिवशी भरलेला आहे. उद्याची संक्रांत आहे आणि ही बाजार भरण्याची जी परंपरा ही फार जुनी आहे आणि प्रत्येकजण रविवारी बाजारात तर जातोच, पण संक्रांतीच्या या उलट्या बाजारामध्ये या हेकोड्या बाजारामध्ये येण्याची एक वेगळी त्यांची मजा असते. आणि पाहूया आज या बाजारामध्ये काय काय विकायला आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तिळगुळांसाठी तीळ आहे, गुळ आहे, त्यानंतर या ठिकाणी शेंगदाणे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही काकू दाणे कसे दिले? दाणे शंभर रुपये. त्यानंतर तीळ, तीळ दीडशे रुपये. आणि गुळ आहे का तुमच्याकडे उपलब्ध? गुळ पन्नास रुपये. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तीळ, गुळ आणि शेंगदाणे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. नरखेडचा हा उलटा बाजार, हेकोडा बाजार प्रसिद्ध बाजार आहे. आज सर्वात जास्त गर्दी या ठिकाणी होणार आहे. तुम्ही पाहू शकता सकाळचे अकरा वाजले, नागरिकांनी गर्दी केलेली आहे बाजारामध्ये येण्याची. एक जुनी परंपरा या ठिकाणी नरखेडकर राबवत आहे. पाहू शकता तुम्ही गेल्या पन्नास वर्षापासून नागरिकांना गूळ विकत असणारे ही व्यापारी आजही आपले दुकान या ठिकाणी दरवर्षी पण यांनी लावलेले आहे या हेकोड्या बाजारामध्ये. भाऊ, गुळाचा भाव काय सध्या? पन्नास रुपये. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या या उलट्या बाजारामध्ये फक्त तुम्हाला पन्नास रुपये किलो गुळ मिळेल. आणखी आपण थोडं समोर जाऊया आणि विचारूया काय काय रेट आहे, काय आजच्या बाजाराचा स्पेशल. नमस्कार भाऊ, बाजार झाला का तुमचा?
हो झाला ना.
काय काय घेतलं तुम्ही?
टमाटर घेतले, पूर्णच घेतले, गाजर, वटाणे, रताळे, जांभा, बोर.
आणि भाऊ कसं वाटलं तुम्हाला आजच्या या उलट्या बाजारामध्ये येऊन?
बहुत बढिया, शानदार बाजार आहे.
कारण की प्रत्येक वेळेस आपण रविवार बाजारात जातो, पण ही एक जुनी परंपरा आहे नरखेडमध्ये, नरखेडकर राबवत आहे. जवळपास साठ वर्ष झालेले आहे आजच्या या बाजाराला, बरोबर आहे. आणि एक या बाजारामध्ये येण्याची एक वेगळीच मजा असते नाही का?
वेगळीच मजा आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण बाजार भरलेला आहे, नागरिकांची हळूहळू गर्दी या ठिकाणी होत आहे.
एक नंबर पूरा दिखने दाणे नव्वद रुपये किलो. दाणे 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 नव्वद नव्वद नव्वद.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नव्वद रुपये किलो दाणे.
एकदम नव्वद बढिया दाना दाना ग्राहकाची सुविधा नव्वद रुपये दाणे नव्वद.
भाऊ हे काय आहे? हे फळ आहे काय? आणखी यांना मराठी भाषेत काय म्हणतात?
मोमना.
मोमना. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा फळ आहे. फक्त याच संक्रांतीमध्ये हा फळ येतो. खरं तुमच्या गावाला सुद्धा बाजारामध्ये हा फळ मिळतो का? आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि भाऊ कसा दिला हा?
या एकशे तीस रुपये किलो.
एकशे तीस रुपये किलो. पाहू शकता तुम्ही, याला मराठी भाषेमध्ये म मोमना आणि फळ म्हणतात आणि खावायला खूप खूप चविष्ट लागते तो. सकाळीचाच हा नरखेड शहरातील हा उलटा बाजार या ठिकाणी भरलेला आहे आणि नागरिकांची गर्दी तुम्ही पाहू शकता. स कालच रविवारचा बाजार झाला आणि आवडीने आज नरखेडकर पुन्हा बाजार करण्यासाठी आलेले आहे. मजा बघा नरखेडकरांची आणि खूप एक वेगळाच आनंद या उलट्या बाजारामध्ये आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर बघा तुम्ही, आनंद दिसतोय तुम्हाला. आणि या ठिकाणी संक्रांतीनिमित्त पाहू शकता या ठिकाणी वानवाटीचं सुद्धा दुकान लागलेलं आहे. एकदम छोट्या छोट्या पतंगी, त्यानंतर वेगवेगळ्या वस्तू, भेटवस्तू देण्याकरता महिला मंडळ जेव्हा त्यांचा हा संक्रांतीचा सण साजरा करतात तेव्हा हा भेट म्हणून देतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. भाऊ किती रुपयाला आहे?
कितीला आहे भाऊ? दहाच्या दोन.
तुम्ही पाहू शकता एकदम छोट्या मुलांसाठी या ठिकाणी वानवाटी म्हणून दहा रुपयाच्या दोन पतंगा तुम्हाला दिसत आहे. खूप छान हा संक्रांतीचा बाजार नरखेडमध्ये पूर्ण भरलेला आहे. नरखेड हे प्रत्येक कारणासाठी प्रसिद्ध असते आणि नरखेडचा हा उलटा बाजार आहे गेल्या साठ वर्षापासून या एकाच ठिकाणी भरत आहे आणि ही परंपरा नरखेडकरांनी या ठिकाणी चालू ठेवलेली आहे, अशीच चालू राहणार. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बाजारामध्ये गुळ, भाऊ गुळ कसा दिला? साठ रुपये किलो गुळ. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गुळ विक्रेता साठ रुपये किलो यांचा गुळ, अतिशय स्वादिष्ट. बाजार पूर्ण सजलेला आहे आणि संक्रांतीनिमित्त बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पेंड्या आणि एक तुम्हाला फळ फळ दिसत आहे. एक वेगळीच मजा असते ही फळ खाण्याची या बाजारामध्ये. बाबाजी काय रुपये किलो आहे फळ?
एकशे वीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये
एकशे वीस रुपये, एकशे चाळीस रुपये किलो. कुठला फळ आहे हा?
नरखेडचा.
काय म्हणतात याला? मोमना. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक वेगळंच नाव आहे या फळाला, मोमना म्हणतात. तुम्ही पाहू शकता काय खरोखर तुमच्या गावाला हा फळ येतात का विकायला? आणि या बघा या पेंड्या आहे. पेंड्या कशा दिला?
शंभर रुपये किलो,
पेंड्या शंभर रुपये किलो. तुम्ही पाहू शकता एका दुकानामध्ये या ठिकाणी फळं आणि पेंड्या सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि गाजरं, गाजरं लालवाले पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये किलो.
तुम्ही पाहू शकता तुम्ही संक्रांती एकदम बढिया होणार आहे तुमची यावेळची संक्रांती.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता संक्रांतीनिमित्त वानवाटी सुद्धा दुकान लागलेलं आहे आणि महिला मंडळाची या ठिकाणी तुम्हाला गर्दी दिसत आहे. त्यांची एक वेगळीच मजा असते. हळदी कुंकवाचा जेव्हा कार्यक्रम असतो त्या या सर्व छोट्या छोट्या वस्तू त्या घेतात आणि आपल्या महिला मंडळासोबत संक्रांती साजरी करतात. मार्केटमध्ये या ठिकाणी छोटे छोटे मडके सुद्धा विकायला आलेले आहे आणि या मडक्याचं काय महत्त्व आहे आता आपल्याला साहेब सांगतील.
हेकोळा बाजार भरतो, हे वाहन म्हणून खपतात.
बोला. वाहनमधून या मडक्याचं एक वेगळंच महत्त्व आहे नाही का.
हो.
संक्रांतीच्या आदल्या दिवशी या ठिकाणी बाजार भरलेला आहे आणि बाजारामध्ये सर्वच वस्तू विकायला आलेल्या आहे. काय खरोखरच तुमच्या गावाला सुद्धा असा बाजार भरतो का? नक्की आम्हाला कमेंट करून कमेंट करा आणि सांगा की नरखेडचा हा उलट्या बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. कालचाच आमच्या गावाला रविवार बाजार झाला आणि पुन्हा या ठिकाणी एक उलटा बाजार भरण्याची एक परंपरा आजही नरखेडकर जोपासत आहे. या ठिकाणी बाजार संपूर्ण भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता भाजीपाल्याचे दुकान या ठिकाणी लागलेले आहे, तिळगुळाचे सुद्धा दुकान या ठिकाणी लागलेले आहे. भाऊ दाणे कसे दिले? दाणे शंभर रुपये आणि तीळ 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 एकशे पन्नास. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खुली तीळ तुम्हाला मिळेल, पाकिटची सुद्धा तीळ आहे. आणि लवकरात लवकर या नरखेडच्या या उलट्या बाजारात तुम्ही या, तीळ घ्या, गूळ घ्या, शेंगदाणे घ्या आणि लवकरात लवकर लाडू बनवा. संक्रांतीचा सण साजरा करा. हेच आज आज या बाजाराचं एक वेगळंच महत्त्व आहे नरखेड शहरामध्ये. वानवाटीसाठी या ठिकाणी आजीबाई मडकी घेऊन बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खरोखरच या बाजाराचं महत्त्व या आजीला नक्की माहीत असेल. त्या आजीला आता आज आपण विचारूया. आजीबाई मला सांगा, हा बाजार किती वर्षापासून भरताय?
कुठे इथं या
हा उलटा बाजार किती वर्षापासून भरताय या गावाला?
पुष्कळ वर्ष झाले.
पन्नास साठ वर्ष झाले.
हा हा हा
तुम्ही लहान असताना तेव्हापासून हा बाजार पाहताय तुम्ही नाही का?
हा
आजही परंपरा या नरखेड शहरामध्ये जोपासत आहे नरखेडकर.
हा
आणि आज या बाजारामध्ये तुम्ही दुकान घेऊन बसलेले आहे, आज तुम्हाला खूप आनंद होत असेल नाही का?
हा
तुम्ही नरखेडचे आहात का?
हा हा.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, नरखेडकर कुंभारपेठमध्ये ही आजी राहते आणि जवळपास पन्नास साठ वर्षे निघून गेलेले त्यांनी त्यांचं हे दुकान या बाजारामध्ये हे लावत आहे. आणि यांनाच खरोखरच या गावचा इतिहास आजही माहीत आहे की का बरं हा नरखेड शहरातील हा उलटा बाजार का बरं भरतो आणि ती जुनी परंपरा पाहू शकता या ठिकाणी. भाऊ कसा काय दिला गूळ?
पन्नास रुपये,
गूळ पन्नास रुपये. त्यानंतर दाणे?
शंभर रुपये.
दाणे शंभर रुपये. तीळ वगैरे आहे का तुमच्याकडे?
तीळ नाही आहे.
गूळ पन्नास रुपये, दाणे शंभर रुपये. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या उलट्या बाजारामध्ये तीळ, गूळ, शेंगदाणे सर्वच मिळेल तुम्हाला. एकदा नक्की या, भेट द्या नरखेडच्या बाजारामध्ये. वर्षातून एकदाच हा बाजार भरतो. तुम्ही रविवारी तर प्रत्येक रविवारी बाजारात जाता, पण या बाजारात येण्याची एक वेगळीच मजा असते, एक वेगळाच आनंद असतो ग्राहकांच्या आणि दुकानदाराच्या चेहऱ्यावर. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वानवाटीचे सुद्धा दुकान लागलेले आहे महिलांसाठी.
तीळ, गूळ, शेंगदाणे या विक्रीसाठी आलेले आहे मार्केटमध्ये. मित्रांनो, या सर्व शोभेच्या वस्तू पाहून लहानपणीची आठवण येते. बघा, सर्व वाहन वाटीचे या सर्व छोट्या छोट्या वस्तू या मार्केटमध्ये विकायला आलेल्या आहे. प्रत्येक वस्तू या मार्केटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काकाजी नमस्कार.
नमस्कार.
काकाजी मला सांगा, आधी मला सांगा रविवार बाजार आधी या ठिकाणी भरायचा, जयस्तंभा चौकाजवळ पहिले भरायचा, गुजरी बाजार या ठिकाणी होता नाही का?
पहिले हा. हा.
पण काही कारणास्तव या ठिकाणी बस स्टॉपसुद्धा होतं आणि रविवारी या ठिकाणी गर्दी व्हायची म्हणून या ठिकाणी बस स्टॉपसुद्धा हलवण्यात आलं आणि बाजारसुद्धा हलवण्यात आला.
हा. हम्म, बरोबर.
पण आज जवळपास पन्नास ते साठ वर्ष होत आहे नरखेडकर ही जुनी परंपरा नरखेड शहरामध्ये कायम आहे.
हा.
आजही हा उलटा बाजार, याला हेकोडा बाजारसुद्धा म्हणतात.
हा.
या जयस्तंभा चौकाजवळील जे रस्ता आहे, जे ग्राउंड आहे मातामाया मंदिरासमोरील, येथे भर भरण्याची ही परंपरा आजही काय कायम आहे.
हा. हा.
तर आज या ठिकाणी तुम्ही दुकान घेऊन बसलेले आहे, आज तुम्हाला खरोखरच आनंद होत आहे की नाही?
हा.
तुम्ही या ठिकाणी कित्येक बाजार तुम्ही या ठिकाणी आज केले असेल एवढ्या वर्षापासून, आजही आहे उद्याही आहे.
हा. आधी उदे उदे.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी नरखेडकर आपल्याला सांगू शकतात की ही जुनी परंपरा कायम ठेवून आज त्यांना किती आनंद होत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी संक्रांतीच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी हा उलटा बाजार भरण्याची परंपरा या ठिकाणी कायम आहे. तुम्ही पाहू शकता सकाळचे अकरा वाजलेले आहे, संपूर्ण बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, संक्रांतीचा बाजाराचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. संक्रांतीला मित्रांनो ऊस खाण्याची एक वेगळीच मजा असते. या ऊसाला पण आम्हाला आमच्या लहानपणीची आठवण येते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. भाऊ कितीला ऊस? एक ऊस पंचवीसला. भाऊ कुठल्या गावचे? पांढुर्णा. तुम्ही पाहू शकता आधी नरखेड शहरामध्ये संक्रांतीच्या बाजारामध्ये जवळपास तीस ते चाळीस ऊसाचे दुकान लागायचे, पण आज या ठिकाणी एकच दुकान लागलेलं आहे. ही थोडी शोकांतिका आहे, तरी पण या ऊसाला पाहून सर्वांना एक गोडपणा सुटते आणि लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात. या उलट्या बाजारामध्ये तुम्ही नक्की या, या बाजाराचा आनंद घ्या.
राहिले तुम्हाला टीव्हीवर येईन.
शंभर रुपये किलो.
एवढे महाग काहून आहे?
महाग आहे काय?
नाही, अस्सी इकडे अस्सी रुपये आहे यार, तुम्ही शंभर रुपये विकून राहिले.
नाही, महाग असेल तर पण भेटून राहिले का ते? काही बोलून राहिले.
हे नाही पकड. हे गुड का भाव आहे?
चाळीस रुपये.
काय भाऊ काय महाग आहेत बाजारामध्ये?
हे दाणे इकडे शंभर रुपये आहे, तिकडे अस्सी रुपये आहे, शंभर रुपये सांगून.
आता क्वालिटीमध्ये थोडा फरक असतो, काही दाणे लहान काही मोठे असं असते. आता तीळमध्ये काही फरक असते. भाऊ तीळ कशी दिली?
तीळ एकशे सत्तर रुपये किलो एबीची.
आता बघा पॉकेटमधली तीळ वेगळी असते, खुली तीळ वेगळी असते. आता ज्यांना जी तीळ आवडते ते घेतात नाही का?
सांगा बा यांना.
आणि भाऊ, हा गूळ कसा काय दिला?
पन्नास रुपये किलो भाऊ.
गूळ पन्नास रुपये किलो, बरोबर.
इकडे चाळीस रुपये किलो आहे.
हो हो तेच तेच कसं क्वालिटी असते आणि अं, लोकांना ज्या ठिकाणी आवडते त्या ठिकाणी घेतात, असा आता बाजार आहे तो.
हो.
तर तुम्ही पाहू शकता नरखेड शहरातील हा बाजार, उलटा बाजार या ठिकाणी पुन्हा भरलेला आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी संक्रांतीच्या पहिल्या दिवशी. आणि या ठिकाणी लहान मुलं आज सर्वात जास्त पतंगा उडवण्याकडे लक्ष देणार आहे. तर या ठिकाणी अं, भाऊचं दुकान लागलेलं आहे, तुम्ही नक्की या, या ठिकाणी पतंगा घेण्यासाठी आपल्या आपल्या मुलांसोबत या, पतंगा घ्या आणि संक्रांतीचा सण आपल्या परिवारासोबत साजरा करा.